₹500 चा आमिष दाखवून 12 वर्षीय मुलीवर अत्याचार, दोघांना अटक. रहिमतपूर पोलीस ठाण्याच्या कार्यशैलीवरही सवाल. रहिमतपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत एका 12 वर्षीय अल्पवयीन मुलीवर दोन नराधमांनी ₹500 चा आमिष दाखवून गंभीर लैंगिक अत्याचार केल्याची संतापजनक घटना समोर आली आहे. लालासो यशवंत पवार वयवर्ष 55 आणि विकास जाधव उर्फ इब्र्या वयवर्ष 25 असं अटक करण्यात आलेल्या संशयितांची नावं आहेत. या प्रकरणी पीडित मुलीनं पोलिसांसमोर दिलेल्या जबाबात दोघांचा थेट उल्लेख केल्यामुळं पोलिसांनी तात्काळ कारवाई करत दोघा आरोपींना अटक केली आहे. घटनेची नोंद रहिमतपूर पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. या प्रकारामुळे कोरेगाव तालुक्यात संतापाची लाट उसळली असून गावकऱ्यांनी आरोपीवर त्वरित आणि कडक कारवाईची मागणी करत आज गावातून निषेध मोर्चा काढला. निषेधादरम्यान ग्रामस्थांनी बाल लैंगिक गुन्ह्यांना शिक्षा नाही तर मृत्यूदंड हवा अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. पीडित मुलीवर सध्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू असून तिचं समुपदेशन देखील करण्यात येत आहे. दरम्यान या प्रकरणात रहिमतपूर पोलिसांनी प्रसारमाध्यमांना माहिती करण्यास टाळाटाळ केल्याचं निदर्शनास आलंय. यामुळे नागरिकांमध्ये रोष असून हा गुन्हा दडपला जात आहे का असा सवाल ग्रामस्थांनी उपस्थित केलाय. ही घटना समोर येताच संपूर्ण जिल्ह्यात संतापाची भावना निर्माण झाली आहे. पोलीस प्रशासनानं या गुन्ह्याला गांभीर्यानं घेऊन दोषींवर त्वरित आणि कठोर कायदेशीर कारवाई करावी अशी एकमुखी मागणी ग्रामस्थांमधून होत आहे. आपला आवाज न्यूज टीम, कोरेगाव.